कोल्हापूर दसरा चौक येथे गुरुवार दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी ऐतिहासिक शाही दसरा सोहळा मोठ्या उत्साहात आणि परंपरेनुसार पार पडला. कोल्हापूरकरांचा ऐतिहासिक वारसा आणि अभिमानाचं प्रतीक असणारा हा सोहळा दसरा चौक येथे आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यात खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांच्या हस्ते शमीपूजन करण्यात आले. यावेळी संभाजीराजे छत्रपती, मालोजीराजे छत्रपती, युवराज शहाजीराजे आणि यशराज राजे यांची प्रमुख उपस्थिती होती. शमीपूजन झाल्यानंतर खासदार शाहू छत्रपती महाराजांनी सर्व मान्यवर आणि कोल्हापूरकरांना विजयादशमीच्या शुभेच्छा दिल्या. हा ऐतिहासिक सोहळा पाहण्यासाठी आणि सहभागी होण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच कोल्हापूरकरांनी मोठी गर्दी केली. या सोहळ्यात पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर, राज्याचे मंत्री नामदार हसन मुश्रीफ, पुढारीचे मुख्य संपादक प्रतापसिंह जाधव, DY Patil ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील, आमदार सतेज पाटील, आमदार जयंत आसगावकर, राहुल आवळे, अशोक माने, शिवाजी पाटील, आजी माजी खासदार आमदार यांची उपस्थिती होती. या व्यतिरिक्त कुलगुरू डॉक्टर DT Shirke, जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक के मंजुलक्ष्मी, जिल्हा परिषद CEO Karthikeyan S यांच्यासह प्रमुख शासकीय अधिकारी, कोल्हापुरातील विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पारंपरिक आणि शाही थाटात संपन्न झालेले या सोहळ्यामुळे कोल्हापूरच्या ऐतिहासिक वारशाचे दर्शन घडले.